नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांगला वकील, बुद्धिमान वकील जो तुमचं चांगल्या पद्धतीनं काम करू शकतील, हा वकील कसा निवडावा किंवा कसा ओळखावा यासाठी आपण थोडंसं चर्चात्मक पाहत आहोत. मित्रांनो, त्यासाठी बारा मुद्दे महत्त्वाचे आहेत. आता हे बारा मुद्दे कोणकोणते आहेत आणि वकील कसा ओळखावा, चांगला वकील कसा ओळखावा, ह्याचे बारा मुद्दे आपण आज पाहणार आहोत. पहिला महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया. ज्यावेळी तुम्ही वकील निवडताय किंवा वकील ओळखताय त्यावेळी त्या वकिलाचं वय पाहावं. आता मित्रांनो, वकिलीमध्ये नवीन आलेली मुलंसुद्धा, वकील होऊन नवीन आलेली मुलंसुद्धा फार हुशार असतात. त्यांना अनुभव जास्त जरी नसेल, प्रत्यक्ष कामाचा जरी अनुभव नसेल, तर अभ्यासू वृत्तीनं अभ्यासू मुलं हुशार असतात. त्याच पद्धतीनं आता तुम्ही म्हणाल एखादा वकील वयस्क आहे म्हणजे त्यांना जास्त अनुभव आहे, तर मित्रांनो हा तुमचा गैरसमज आहे. काही वकील लोक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सरकारी नोकरी करतात, काही पोलीस क्षेत्रामध्ये नोकरी करतात, काही सहकार क्षेत्रामध्ये, इतर क्षेत्रामध्ये नोकरी करून रिटायर झाल्यानंतर वकिली करतात आणि कोर्टामध्ये येतात. त्यामुळं त्यांचा एखाद्या विशिष्ट कामाच्या बाबतीतच अनुभव असतो. त्यामुळं वयस्क वकील आहे म्हणजे त्यांना जास्त नॉलेज आहे असं गृहीत धरू नकोसा. त्यामुळं तुम्ही वकील ओळखत असताना त्यांना त्यांचं बुद्धिचारित्र्य किंवा वयावर ओळखू नकोसा. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा महत्त्वाचा आपण मुद्दा बघतोय, जो वकील तुम्ही तुमच्या केससाठी किंवा चांगला वकील कसा पाहायचा असेल, निवडायचा असेल किंवा ओळखायचा असेल, तर त्या वकिलांची सनद नोंदणी नंबर हा किती सालचा आहे आणि त्यांनी कोर्टामध्ये किती वर्षे प्रॅक्टिस केली हे तुम्हाला मित्रांनो समज समजून येईल. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा जर बघितला असेल, जर तुम्ही तुमच्या केससाठी वकील ओळखायचा असेल तर तुमची कोणत्या प्रकारची केस आहे, दिवाणी, सिव्हिल, कंझ्युमर, इंडस्ट्रियल का कोऑपरेटिव्ह, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस असतात. त्यापैकी तुमची केस कुठली आहे आणि तुमच्या केससाठी कोणत्या स्पेशालिटीला आपण काम दिलं पाहिजे, त्या कामामध्ये स्पेशालिस्ट असणारा वकील दिला पाहिजे. हा तिसरा मुद्दा येतो. चौथा मुद्दा, त्या गोष्टीमधलं किंवा जे काम तुम्ही त्या वकिलाला दिले त्यामधलं त्यांना नॉलेज आहे का नाही. तुम्ही ज्यावेळी त्यांच्याबरोबर चर्चा करताय आणि तुम्ही अडीअडचणी सांगताय, त्या प्रश्नाचे तो वकील व्यवस्थित उत्तर देतोय का नाही याचं नॉलेज तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. हा फार महत्त्वाचा चौथा मुद्दा आहे मित्रांनो. आता पाचवा मुद्दा विचारूया. तुम्ही तुमच्या वकिलाला तुमची फी किती होणार हे विचारा. समजा तुम्हाला मोफतच सल्ला दिला, पहिल्यांदा मोफत काही वकील सल्ला देऊ शकतात. दुसऱ्या वेळी तुम्ही आणि परत सल्ला विचारला असाल तर त्यावेळी तुमची ते फी चार्ज करणार. फी चार्ज केला की लक्षात ठेवा की ह्या वकिलांच्याकडे जास्त वेळ नाही आणि हे तुमच्याकडे फी घेणार. काही वकील एक म्हणतात दोळा तुम्हाला फुकट सल्ला देतील. जे वकील कामात असतात, हुशार असतात, ते मोफत सल्ला देत बसत नाही, आपल्याचं कामाचं मूल्यांकन करत असतात आणि त्यावेळेला लक्षात ठेवा की हा आपल्या केससाठी जरासा बरा वकील आहे. त्यामुळं फी चार्ज केला की लक्षात ठेवा की हा वकील व्यवस्थित आहे. काही वकील असे सुद्धा आहेत, सर्वसामान्य वकील लोकांचं क्लायंटचं गरजा बघूनसुद्धा फी न घेतासुद्धा केसमध्ये काम करणारे सुद्धा वकील मित्रांनो आहेत. त्यामुळं सर्वसाधारण असं अनुदान किंवा अनुमान मानता येत नाही. त्यानंतर सहावा मुद्दा महत्त्वाचा आहे, स्टेटस. जो वकील तुम्ही ओळखणार आहे किंवा निवडणार आहे किंवा तुमच्या केससाठी देणार आहे त्या वकिलांचं स्टेटस बघा, त्याचं वागणं बघा, त्याचे कपडे बूट वगैरे बघा. तो जर व्यवस्थित असेल तर सगळी कामं व्यवस्थित असणार. त्यांचं ऑफिस बघा, ऑफिसमध्ये फायली बघा, ऑफिस कसं आहे बघा. त्यानंतर त्यांच्या हाताखाली ज्युनियर किती काम करतात ह्याची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे, सातवा मुद्दा आहे चर्चा, आर्ग्युमेंट. जर तुमचे वकील साहेब जर कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करत असतील तर तिथं जावा, ऐका. दुसऱ्या केसमध्ये जर गेले असतील, दुसऱ्याचा केस असेल त्याच्यामध्ये ते आर्ग्युमेंट करत असेल तर ती चर्चा आर्ग्युमेंट कोर्टासमोर कसं करतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. हा मुद्दा आहे सातवा मित्रांनो. आठवा महत्त्वाचा मुद्दा आहे, कोर्टामध्ये तुम्ही वकिलांना भेटणं गरजेचं आहे. आता ऑफिसमध्ये जाऊन भेटलासा हे महत्त्वाचं नाही, तर कोर्टामध्ये भे जाऊन का भेटणं गरजेचं आहे? कोर्टामध्ये त्यांच्या हाताखाली ज्युनियर किती आहेत, त्यांच्याकडे फायली किती असतात, ते काम कोणती कोणती बघतात. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला ज्या लोकांच्याकडे त्यांची केसेस असतील ते पक्षकार तुम्हाला भेटतील आणि त्यांना तुम्ही विचारू शकता की तुमचे केस ह्या वकिलांनी कशा पद्धतीनं हँडल केलेलं आहे, तुम्हाला न्याय मिळाला का आणि कामाचं स्वरूप कसं आहे, त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा ओळखू शकता ह्या वकिलांना. मित्रांनो, ह्या फार महत्त्वाच्या आपल्या केसाची गोष्ट आहे. त्याचबरोबर नववा मुद्दा महत्त्वाचा आहे, ओळखीचा वकील निवडणे. आता ओळखीचा वकील कशासाठी निवडायचा? समजा तुमच्या पै पाहुण्यातला किंवा मित्रातला किंवा इतर काही संबंधानं ओळख झालेला असेल तर असा वकील निवडल्यानंतर फक्त एक गोष्ट होऊ शकते की तुमच्या फीमध्ये कमी होते, तुम्हाला फी कमी होऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही प्रामाणिकपणे जवळ जाण्याचा त्यांचा प्रयत्न करून योग्य तो सल्ला विचारून, जास्तीत जास्त कसं असते, काही वकील हे जास्त वेळा फोन उचलून एंटरटेनमेंट करत नाहीत.
ज्या दिवशी तारीख असेल त्या दिवशी तुमचा फोन उचलतील, त्यानंतर तारखेला या म्हणून सांगतील. पण ओळखीचा वकील असेल तर वेळोवेळी ज्यावेळी तुम्हाला अडीअडचणी येतील, कुठले पुरावे गोळा करायचे असतील, त्यावेळी तुम्ही ते वकील साहेब तुमचा फोन उचलू शकत असतात. त्यामुळं ओळखीचा वकील असणं हे सुद्धा महत्त्वाचा मुद्दा दिसून येतो मित्रांनो. त्यानंतर दहावा मुद्दा आहे, ॲक्टिव्ह तुम्ही राहिलं पाहिजे. तुम्ही तुमच्या केसच्या बाबतीत ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे. केसची तारीख पडली, चला एक महिना आराम, असं नाही. तुम्ही प्रत्येक वेळा का ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे? तुमच्या केसच्या संदर्भात तुमच्या वकिलांना कोणतं सायटेशन उपयोगी पडतंय, ह्या केसेससारख्या आणि कुठल्या कुठल्या केसेस झाल्या, तुम्ही स्वतःसुद्धा बाहेर चौकशी करणं गरज आहे. एखादं सायटेशन तुम्ही स्वतः काढून माझ्या केससाठी हे सायटेशन साहेब हे उपयोगी आहे आणि ह्या सायटेशन जोडून बघा, अशा पद्धतीनं तुमच्या केससाठी तुम्ही ॲक्टिव्ह राहणं गरजेचं आहे. त्यावेळी वकील साहेबांना लक्षात येणार की हा व्यक्ती हुशार आहे आणि यांची केस काळजीपूर्वक बघितली पाहिजे आणि तुम्ही थोडंसं न्यायाच्या जवळ जाऊ शकता. त्यामुळं हा सुद्धा महत्त्वाचा आहे की तुम्ही ॲक्टिव्ह राहणं. त्याचबरोबर जुने क्लायंट असतात तुमचे, जे वकील तुम्ही देणार आहे किंवा ओळखणार आहे त्या वकिलांना, त्यांचे काही जुन्या क्लायंटचे तुम्ही पत्ते, फोन नंबर घ्या. त्यांच्या बाबतीत वकिलांचं बिहेवियर कसं आहे, त्यांनी कुठल्या केसेसमध्ये निकाल चांगल्या पद्धतीने लावून दिलेत, हे सुद्धा तुम्ही काळजीपूर्वक बघणं गरजेचं आहे. किंवा जे काही जुने क्लायंट असतात त्यांचे आर्ग्युमेंट कोर्टात जाऊन कोणत्या पद्धतीनं तुमचे वकील चालवतात हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. कारण केस ही आपली असते आणि आपणला आर्थिक आणि मानसिक त्रास होत असतो, त्यामुळे काही या गोष्टी बघणे गरजेचं आहे. त्याच महत्त्व पद्धतीनं बारावा मुद्दा महत्त्वाचा आहे मित्रांनो. आता ह्या समाजामध्ये सोशल मीडियाचं वातावरण भरपूर आहे. यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल किंवा अनेक प्रकारची माध्यमं आहेत. सोशल मीडियामधून तुम्हाला तुमची केस कोणत्या स्वरूपाची आहे आणि त्या स्वरूपामध्ये तुम्हाला काही जर साक्षी पुरावा गोळा करायचे असतील, कुठला साक्ष दिले पाहिजे, कुठलं पुरावा गोळा केला पाहिजे, आपल्या केसच्या दृष्टिकोनातून कोणतं सायटेशन आपण उगे बघितलं पाहिजे, हे तुम्ही स्वतः सोशल मीडियावर बघू शकताय आणि तुमच्या वकिलाला सुचवू शकताय की साहेब ह्या माझ्या केससाठी हे सायटेशन उपयोगी आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही प्रयत्न करून तुम्ही कोर्टामध्ये देताय का बघा. अशा पद्धतीनं जर आपण आपल्या केसची काळजी जर केली तर चांगल्या पद्धतीनं आपण आपली केस मेहरबान कोर्टामध्ये वकिलांच्या बरोबर तुम्ही हँडल करू शकता. आणि तुमच्या केससाठी चांगला वकील कसा ओळखावा किंवा कसा निवडावा ह्या बारा मुद्द्यानुसार तुम्ही जर बारकाईनं जर या बारा मुद्द्याचा अभ्यास केला असा तर चांगल्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या केससाठी चांगला वकील ओळखू शकता किंवा निवडू शकता किंवा कोण कोणता वकील चांगला हे समजू शकता. महत्त्वाचे बारा मुद्दे कुठले मित्रांनो लक्षात घेतले का बघा.
वकिलांचं वय काय आहे, त्यांची बुद्धिमत्ता कशी आहे, त्यांची नोंदणी कधी झाली, ते कुठल्या कामामध्ये स्पेशलिस्ट आहे, त्यांना नॉलेज आहे का नाही आहे, त्याचबरोबर त्यांची फी घेतात का नाही घेतात, कोणत्या पद्धती सल्ला फी घेतात, ह्यावरून सुद्धा तुम्ही वकील कसा आहे ओळखू शकता. त्या पद्धतीने त्यांचं वागण्याचं स्टेटस काय, त्या पद्धतीनं कोर्टामध्ये त्या आर्ग्युमेंट कशी करत असतात, त्यामध्ये कोर्टामध्ये भेटल्यानंतर इतर जुने क्लायंट कसे तुम्हाला भेटतात, त्यानंतर ओळखीचा वकील जरा देणं गरजेचं असतं. त्या पद्धतीनं तुम्ही स्वतः किती ॲक्टिव्ह राहणं, त्या पद्धतीनं वकील साहेबांच्या जुन्या क्लायंटला भेटणं आणि त्याचबरोबर सोशल मीडियाचा वापर करणं, हे बारा मुद्दे तुम्ही तुमची केस एखाद्या वकिलाकडे देत असताना तो वकील कसा आहे ओळखण्यासाठी फार महत्त्वाचे हे मुद्दे आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि अशी कायदेशीर माहिती जी आपल्याला माहीत नसते सर्वसामान्य माणसांना, ती माहिती करून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.